नमस्कार. अर्थातच मी बाळू चौधरी. मी आता ह्या नार नदीच्या काठावर आहे, एकदम बघू शकताय ही आमची नार नदी आणि दुथडी भरून वाहत आहे. सकाळी पावसाला सुरुवात झाली, जोरदार पाऊस होता आणि ह्या नदीला पहा किती पूर आलेला आहे, जबरदस्त पूर. लाटा किती जोरजोराने आदळत आहेत आणि पाऊस जोराने आता एवढ्यात सुरू झालेला आहे परत अजून. ही आहे नार नदी, केमच्या डोंगरातून उगम पावते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. साधारणतः केमपासून एक केमपासून जवळजवळ तीस ते चाळीस पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर हे आमचं आमदा गाव आहे आणि इथंपर्यंत पहा किती मोठी होते. याच्याही खाली जबरदस्त पाण्याचा फ्लो असतो. आता ही जी नदी आहे ती पूर्ण बेफान होऊन वाहत आहे. तर मित्रांनो, हे समोर टेकडावर दिसतंय ते आमचं गाव आहे आमदा पळसण आणि त्याखाली आमच्या जस्ट एक एक शंभर फुटाच्या अंतरावरून ही नार नदी खाली वाहत आहे. आमचं गाव टेकडावर आहे आणि भक्कम असा खडक असल्यामुळे आमच्या गावाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. कितीही नदी आली तरी गावापर्यंत पोहोचत नाही. अशा प्रकारे ही ना नदी नार नदी जी आहे ती आमची जीवनदायिनी आहे. ह्या पाण्यावर आम्ही वर्षभर जगत असतोय. साधारणतः उन्हाळ्यामध्ये एप्रिल मेमध्ये कोरडी होऊन जाते, पाणी शिल्लक राहत नाही. परंतु आता बघू शकताय ह्या नदीवर आमचं जीवन, आमची शेती सगळं काही अवलंबून आहे. आणि ह्या नदीवर आपले माजी आमदार जे पी गावित साहेब यांनी ठिकठिकाणी आता बांध वगैरे बांधायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या कृपेमुळे हा ह्या ठिकाणी बघू शकता, मी जवळ जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे. चालू वर्षी ह्या ठिकाणी एकशे पंधरा मीटर अंतराचा हा डॅम बांधलेला आहे.
गेटवाला सहा गेट आहेत. आता पूर्ण गेटच्यावरून पाणी जाऊन राहिलेलं आहे आणि गेटमधून सुद्धा पाणी जाऊन राहिलेलं आहे. ह्या बांधाऱ्यामुळे आमच्या आमदा आणि वाघाडी ह्या दोन गावांचा शेतीचा, पिण्याचा आणि प्रश्न सुटणार आहे आणि त्यामुळे आम्ही गावित साहेबांचे, माननीय जे पी गावित साहेबांचे आभारी आहोत. अशाच प्रकारचे ह्या नदीवर अनेक ठिकाणी जर डॅम झाले तर निश्चितच निश्चितच ह्या भागातील आदिवासी जे शेतकरी आहेत, जे उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी, कामासाठी परगावी जातात, त्यांना वर्षभर जर पाणी मिळालं तर निश्चितच हा शेतकरी जागेवर राहील आणि आपलं जीवन समृद्ध करील. ह्या ठिकाणी डॅमच्या खाली आहोत आम्ही आता आणि ते समोर पहा लाटा किती वेगाने येतात पहा. आणि हा नदीचा फ्लो आणि हे डॅमाचं दृश्य. डॅमावरून कमीत कमी तीन ते चार फुटाचं पाणी आता जाऊन राहिलेलं आहे. आमच्याकडं हा जो खळखळ वाहणारा जो पाण्याचा स्रोत आहे, जे पाणी आहे, मोठमोठाले आपल्याला पाण्याचे जे दिसतात त्याला आमच्या भाषेत झग म्हणतात, झग. तर अशा प्रकारे बघू शकताय ही नदी खळखळून वाहत आहे. पहा, मोठमोठाले झग दिसतात तुम्हाला ह्या ठिकाणी. अशा प्रकारे ह्या नार नदीचं रौद्र रूप तुम्ही बघू शकताय, ते पाहू शकताय तुम्ही. आणि हा आहे डॅम. डॅमामधून हा पावसाचा फ्लो चालू आहे वरून, डॅमावरून. आणि त्याच्या खाली पहा ही खवळलेली नार नदी कशी कशी वेगाने चाललेली आहे. कारण ह्या पश्चिम वाहिन्या नद्या ह्या उतार असल्यामुळे अतिशय वेगाने पुढे जात असतात आणि ह्या ठिकाणी नवख्या माणसाने जर उतरण्याचा किंवा पोहण्याचा प्रयत्न केला तर तो जीवाशी मुकतोय. हे पहा पाणी, डॅम वरून येणारं पाणी त्या ठिकाणी समोर पहा, धुकं इथं धुकं निघाल्यासारखं होतंय. पहा किती वेगात पाणी पडतंय, जोराने पाण्याचा विसर्ग चालू आहे. मित्रांनो, परत आता पाऊस झाला आणि त्या पावसाची नदी आलेली आहे. पहा परत अजून पात्रात पाणी वाढलेलं आहे. ह्या ठिकाणी बघा, ह्या शेतात पाणी नव्हतं आलो तेव्हा, आता हे पाणी येऊन गेलं. तर परत अजून दोन तीन फुटांनी पातळी वाढलेली आहे पाण्याची. आणि ह्या ठिकाणी पहा, त्यामधून धुकंसारखं येतंय, एवढे तुषार जोराने पाणी पडतंय आणि हे तुषार वरती येतात. पहा, सुंदर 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 आणि भयावह डॅम हा चालू वर्षीच बांधलेला आहे. डॅम हा चालू वर्षीच बांधलेला आहे आणि तो जाणार नाही याची मला पण कल्पना आहे, कारण मी ह्या ठिकाणी उभा राहून काम बघितलेलं आहे. पहा हे हे दृश्य पहा, किती जोरात पाणी वाहतंय.